नमस्कार मित्रांनो, आता बैलांचं थोडं काम आहे, तर बैलांना घेऊन चाललोय कामासाठी. तर कामासाठी यायचं आपल्याला परत या शेतात, जिथं आपण अद्रकसाठी सऱ्या काढल्यात ना, तर त्या शेतात यायचं आपल्याला बैल घेऊन. पण बैलांना आधी झोपायचं शिळवाटमध्ये, मग नंतर मोगड्या मोगड्या ह्याच्यात थोडंसं क मेहनत करायची. बघूया कसं होतंय काय. सरजे चल, पाऊस पडल्यामुळे बैल जास्तच भरलेत. तावत बाजूला काढून मोगडा लावला इथं ह्याला बैलांना. तर आपण आलो अद्रकी ज्या रानात सऱ्या काढल्या ना त्या रानात, तर बैल उभे आहेत खड्ड्यात आणि त्यांच्या मधोमध सरी आहे. तर हा मोगड्या ना ह्याचे तिन्ही फण काढले साईडचे, फक्त मध्ये एक फण राहून दिलाय. इथं दिसतोय ना हा फण राहून दिलाय फक्त, आणि साईडचे फण काढलेत. म्हणजे ही जी सरी आहे ना पूर्ण वरती चढ आहे ना, तर त्याला मधोमध फोडायचंय. आणि हे बघा, हे जे मी इथं खड्डा केला ना ह्याच्यात अद्रक लावायची. म्हणजे अगोदर ह्या सऱ्या केल्यात उभ्या, दिसतायत की नाही रे? अरे हे ओळखू येत नाही, सगळं रान काळच आहे ना, त्याच्यामुळे सऱ्या ओळखू येत नाहीत फोनमध्ये. पण सऱ्या आहेत ना, तर सरीच्या वरती जे सेंटरला मधोमध मी <clears throat> मोगडा घालतोय ना, तर त्याच्यामुळे थोडासा खड्डा होतोय. मग ह्या खड्ड्यात आपल्याला अद्रक लावायची. आणि जे शेण टाकलं होतं ना आपण, तर ते शेण पण ह्या खड्ड्यात गेले. म्हणजे सरी काढता वेळेस बरोबर रान पलटून जे शेण आहे ना हे माती आड गेले खाली, आणि बरोबर आपण जिथं अद्रक लावणार आहे ना तर त्या अद्रकीला शेण भेटते, तर ह्याच्यात लावायची अद्रक. तर त्याच्यामुळे मी मधोमध हे बघा ही सरी आहे ना, तर मोगडा सरीच्या एकदम मधोमध तिथं फण राहतोय मोगड्याचा, आणि एकच फण आहे मोगड्याला फक्त. मग त्याच्यामुळे ते बरोबर मध्ये सरी फुटते, त्याच्यात अद्रक लावायला जागा होते. पाऊस चांगला झालाय आणि ओमला आणलाय निरीक्षण करायला, इथं मी कसं काम करतोय तर तो बघायला आलाय. तर इकडं आई पप्पा घरीच आहेत. आई लिंबूच्या शेतातल्या मुळ्या वेचत होती, थोड्या वेळाने येईल इकडं अद्रक लावायला. पप्पा पण आता घरी गेलेत आणि भैया पण घरीच आहे. आणि ओम इथं मला सोबत आहे, तो नुसतं चक्रा मारतो पाठीमागे, आता बसून राहतो. चला आता मी करतो चालू हे. चल चल, सर्च. सर्च. सर्च.
चिमणे चल सरजी चिमणे चल सरजी मग ए सरजी चल सरजी. बैलांना आता दिलं विसावा कडेला, बांधाच्या कडेला विसावा दिलाय. आणि असं होते मस्त, एवढली बाजी माती बाजूला पडते, छान होते. तर राहिल्यात किती साऱ्या, चारच साऱ्या राहिल्यात, म्हणजे जाणं येणं जाणं येणं चार साऱ्या राहिल्यात. मग तेवढं झालं की मग दुपार करायची सुट्टी करतो. आई पप्पांनी जेवण केलंय, पण मी जरा दमाने आहोत आणलं, त्याच्यामुळे उशीर लागला. एवढं शेत झालंय, आता थोडंसं राहिलंय. बैलांना म्हणलं थोडीशी विश्रांती द्यावा म्हणून थांबवले बैलांना इथं. आज तारीख आहे सात जून, तर पाऊस अगदी वेळेवर पडलाय. आपलं का आता व्हिडिओ पोस्ट व्हायला थोडा उशीर लागतो, जे दिवसभर काम केलं ना, रात्री थकल्यावर कधी कधी व्हिडिओ एडिट एडिट होत नाही, त्याच्यामुळे मग दोन तीन दिवसाच्या गॅपने व्हिडिओ पडतो, म्हणजे एक दिवसाच्या गॅपने व्हिडिओ पडतो. मग त्याच्यामुळे व्हिडिओ रोज रोज येत नाही, मग त्याच्यामुळे आज सात जूनचा व्हिडिओ लिहायला उशीर झाला. तर चला बैलांनी केली विश्रांती, तर परत घेतो एवढे चार मुरडानं, हे दोन मुरडानं घेतो. पाऊस अगदी वेळेवर पडलाय, वेळेवर आगुट मोहरले. तर जेवण वगैरे केले, ज्या कोट्या गोठ्यात गाय होत्या ना तर त्यांना खायला टाकले, बाकी तो वासरांना खायला वगैरे ठेवायचे. आणि आपण पावसाळ्यात जे बाहेर जनावर होते ना तर ते कुठं बांधतात, तर मी आलो आता वरच्या शेडमध्ये, तर त्या जनावरांना आपण इथं बांधतो होती. इथं बांधला नंद्या, बबली, पलीकडे मेंटस बांधली आणि मोत्याला पण जागा केली, इकडं केली. त्याला मी इकडं बांधलं होतं नंद्याच्या जागेवर, पण त्यांनी काय केलं, पायाने उकरून मेक उपटली त्यांनी, मेक उपटून तिकडे येतो, मग त्याच्यामुळे त्याला पोलला बांधलंय. पण साखळी लांब आहे ना, तर तो पाऊस आल्यानंतर मध्ये येतो. आणि जे समोर खड्डा आहे ना, हा मोत्यानेच केलाय. तर मी ह्या छोट्या वासरांना आता खायला ठेवून घेतो. ते बांड वाचून ना त्याच्या पलीकडे बगीरा बांधली होती रात्री, आणि गंगा अलीकडच्या पोलला होते. मोत्या चल बाय. पण मोत्याची प्लेट आणली इकडं त्याला पाण्याला वगैरे.
आज तर काय आभाळ पण नाही आणि पाऊस पण आला नाही, पण येईल रात्री पाऊस यायलाच पाहिजे. त्याच्यामुळेच आपण आज पेरलं नाही की पाऊस येतोय की नाही बघू, पण अद्रकसाठी तर शेत तयार केलं. दोन तीन पावसं काय पडले, झाडात जेवढी ताकद होती तेवढी इन्व्हेस्ट केली इन्व्हेस्ट केली लगेच झाडाने. बघा हे जे चिक्कूल आहेत ना नवीन पानं, तर ते आत्ता दोन तीन पाऊस पडल्यावर आलेत, म्हणजे लगेच त्यांची वाढायची प्रक्रिया चालू झाली. हे बघ खाली जे डार्क हिरवे आहेत ना तर ते अगोदरचे पान आहेत, पण हे फेंट आहेत ना थोडे पोपटी कलरचे वरचे, तर ह्या दोन तीन दिवसात आलेत. हे बघा ही पेरूच्या झाडाला पण आत्ता दोन तीन दिवसात कोवळे पानं आलेत. तर दोन तीन पाऊस पडले की लगेच त्यांनी त्यांची वाढ चालू केली. होय आलो. आता जनावरांना पाणी पाजतो, टाइम झाला पाणी पाजायचा, साडेसहा वाजलेत. ती राणी आणली पलीकडे, तिला काही ताण नाही, बसली इकडे तिकडे गवत बघत. होय तर पाजले बैलांना पाणी. बैलांना दुपारून काही काम नव्हतं, दुपारून आराम. उद्याच्याला पण काम आहे त्यांना, उद्या सकाळून काम आहे, दुपारून काम आहे. चल चिमणे. कडलिंब खात या. चला आता सगळे काम झाले दिवसभराचे, आता गोठ्यातले म्हणजे शेतातले काम झालेत.